संपूर्ण maharashtra त अतिवृष्टीने हाहाकार माजवला आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील परलाम गावातील शेतकऱ्यांची व्यथा अधिक गंभीर आहे. चला पाहूया हा विशेष रिपोर्ट.
maharashtra तील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाने थैमान घातले आहे. amravati जिल्ह्यातील परलाम गावात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकरी निखिल घोंगडे यांचे तब्बल दोन एकरमध्ये लावलेले पपई पीक अतिवृष्टीमुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत. त्यांना जवळपास दहा लाख रुपयांचे नुकसान सोसावे लागले आहे. याबाबत सरकारकडून तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सत्तावीस सप्टेंबर रोजी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी तूर, सोयाबीन आणि कापूस पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी शंभर टक्के भरपाईची मागणी केली आहे. सरकारने amravati जिल्ह्यासाठी एकशे आठ कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फक्त चौतीस रुपये प्रति हेक्टर एवढी तुटपुंजी भरपाई मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. सरकारने शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकून त्यांना योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे.
सव्वीस सप्टेंबर रोजी झालेल्या चक्रीवादळ परिस्थिती पु- पाण्यामुळे आमचे दोन एकर पपई क्षेत्राचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान, खूप म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. पैशाच्या हिशोबाने केलं तर जवळपास दहा लाख रुपयापर्यंत नुकसान झालेलं आहे आणि याची नुकसान भरपाई मिळावी याकरिता मी आमच्या येथील तलाठी वानखडे मॅडम व कोकणे साहेब यांना विनंती केली असता ते शेतामध्ये हजर झाले व त्यांनी पंचनामा केला. ते पंचनामा तर सरकारला पुरतूर करतील, पण अशी माझी विनंती आहे सरकारला की मला शंभर टक्के याची नुकसान भरपाई मिळण्यात यावी. तसेच खूप अतिवृष्टी झाल्या सदृष्ट पावसामुळे झालेल्या सोयाबीनचे नुकसान ही पूर्ण मलाच नाही तर माझ्या येथील पूर्ण शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मिळण्यात यावे. कारण की आताच्या जी आरनुसार असे लक्षात येत आहे की फक्त तेराशे रुपये एकर सोयाबीनचे नुकसान भरपाई मिळणार आहे, पण त्यात कुठलाच भर निघून निघणार नाही शेतकऱ्याचा. तरी शेतकऱ्यांनी ही नुकसान भरपाई वाढवून द्यावी व शेतकऱ्याला हवी तेवढी मदत करण्यात यावी एवढी विनंती.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहेत. सरकारने तातडीने योग्य भरपाई दिली नाही तर शेतकऱ्यांचे संकट आणखी वाढणार आहे. आता राज्य शासन शेतकऱ्यांच्या हाकेला कसा प्रतिसाद देते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.